आमदार रत्नाकर गुट्टे यांचा बेपत्ता झालेला नातेवाईक तरुणाचा शोध लागला आहे. त्याने स्वतः रविवारी सकाळी 9:30च्या सुमारास मनमाड पोलीस ठाणे गाठले. त्यानंतर पोलिसांनी त्याला त्याच्या नातेवाईकांच्या स्वाधीन केलं. सुमित भागवत गुट्टे, वय वर्ष 24, राहणार दैठाणा घाट, तालुका परळी, जिल्हा बीड, 2 जानेवारीला बेपत्ता झाले होते. या प्रकरणी सुमित यांच्या आईने शुक्रवारी सांगवी पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार परभणी जिल्ह्यातील गंगाखेड विधानसभेचे प्रतिनिधित्व करणारे आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या भाचीला गुट्टे यांच्या गावातच दिले आहे. सुमित हा आमदार गुट्टे यांच्या भाचीचा मुलगा आहे. सुमित नोकरीसाठी गावावरून पिंपरी चिंचवड येथे आले. बाणेर येथील एका खासगी रुग्णालयात नोकरीसाठी मुलाखत द्यायला चालले होते असे सांगून ते गावावरून शहरात आले. 2 दिवस ते आळंदीत राहिले. त्यानंतर गुरुवारी सकाळी ते सांगवी येथील रक्षक चौक येथे आले. मात्र तेथून ते बेपत्ता झाले. दरम्यान सुमित हे रविवारी सकाळी 9:30च्या सुमारास नाशिक जिल्ह्यातील मनमाड पोलीस ठाण्यात गेले. मी पुणे येथून आलो आहे असे त्यांनी पोलिसांना सांगितले. त्यानंतर मनमाडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय खरे यांनी सांगवीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बनसोडे यांना तसेच सुमित यांच्या नातेवाईकांना माहिती दिली. सुमित गुट्टे रविवारी सकाळी मनमाड बस स्थानकावर उतरले. मला पुण्याला जायचे आहे असे सांगून ते बस स्थानकावर चौकशी करत होते. तुम्ही पुण्यात आलात आणि पुन्हा पुण्यालाच कशासाठी जायचं आहे असं त्यांना काही जणांनी विचारलं. सुमित यांच्याकडे 120 रुपये होते. त्यातील 20 रुपये रिक्षावाल्याला देऊन त्यांनी रिक्षाने मनमाड पोलीस ठाणे गाठले. सुमित मुलाखतीसाठी रुग्णालयात जाण्यास पुण्यातील भारती विद्यापीठापासून एका रिक्षातून निघाले. त्यावेळी त्यांना इंजेक्शन टोचल्यासारखे वाटले. त्यानंतर मी मनमाड येथे कसा आलो, नेमके काय झाले हे आठवत नसल्याचे सुमित यांनी सांगितल्याचं पोलिसांनी सांगितलं.